नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ढाणकी शहरात गणरायाचे जल्लोषात आगमन. दिनांक 7 सप्टेंबर रोजी सर्व गणेश मंडळात गणरायाचे जल्लोषात आगमन झाले. शहरातील सर्व गणेश मंडळास व गणेश भक्तास गणेशाच्या स्थापनेची ओढ लागल्याचे दिसून येत होते. गेली अनेक दिवसापासून सोशल मीडियावर गणरायाचे स्टेटस व आगमनाचे मेसेज फिरत होते. शहरातील सर्व गणेश मंडळांनी गणरायाच्या आगमनाची जय्यत तयारी केली होती. सर्व मंडळांनी मंडप डेकोरेशन, लाइटिंग व झिलीचे डेकोरेशन केल्यामुळे शहरातील प्रत्येक चौक रोषणाईने अतिशय सुंदर दिसत होते. आज गणरायाची प्रतिष्ठापना असल्याने प्रत्येक गणेश भक्तात आनंदाची व उत्साहाची लाट दिसून येत होती. पारंपरिक वाद्य, डीजे, ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढून गणेशाचे जंगी स्वागत करण्यात आले. या दरम्यान महापुरुषाच्या प्रतिमेला माल्यार्पण सुद्धा करण्यात आले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या गर्जनेने ढाणकी शहर दुमदुमून निघाले होते. अतिशय शांततेत गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी बिटरगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार प्रेमकुमार केदार यांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. शांतता व सुव्यवस्थेचा भंग होणार नाही याची पोलीस प्रशासनाने व मंडळाने काटेकोरपणे काळजी घेतली होती. प्रतिनिधी दिगंबर शिरटकर, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.